लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित ऐतिहासिक छावा चित्रपट कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या माध्यमातून अध्यक्ष भूषण पगार यांच्या संकल्पनेतून कळवण तालुक्यातील सुमारे तीन हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना निशुल्क दाखवण्यात आला. या निमित्ताने शंभूराजांची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर बघण्याची अनुभूती विद्यार्थ्यांना घेता आली. सोमवारी या उपक्रमाचा समारोप करण्यात आला. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून विद्यार्थ्यांच्या बस झेंडा दाखवून रवाना करण्यात आल्या. यावेळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, राजेंद्र भामरे, रोहित पगार, गजानन सोंजे, जगन पाटील, जयेश पगार, अतुल पगार, अजय मालपुरे, शंकर निकम, एम एल पवार, प्रवीण संचेती, योगेश मालपुरे, प्रमोद सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक राहुल बोरसे, सुधाकर खैरनार, राजेश पगार, अविनाश पगार, संदीप पगार, हरीश जाधव, सुनील महाले आदींसह शिक्षक, विद्यार्थी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, आज भूषणदादा आणि शिवतीर्थ समिती या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या नाशिक जिल्ह्याला व महाराष्ट्राला भूषणावर ठरणाऱ्या हिंदवी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य पुतळ्याजवळ भूषणदादा यांनी हिंदवी स्वराज्याचे रक्षक क्षत्रिय कुलावंत छत्रपती संभाजी महाराज यांनी जो शौर्य पराक्रम दाखवला आणि या हिंदू धर्माच्या आणि हिंदू स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक हाल अपेष्टा यु सोसल्या, त्या सर्व मुलांना दाखवून त्यांनी आपल्या संस्कृतीबद्दल, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वृ मुलांच्या मनामध्ये एक खोल ठसा निर्माण केलेला आहे. हे आज जरी एक बीज वाटत असलं तरी हा वटवृक्ष होईल आणि कुणाच्या स्वप्नात सुद्धा न येणारी कल्पना त्यांनी साकार करून दाखवली आणि त्याबद्दल मी आणि आम्ही आपण सर्व त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवाजी. ही सर्व मुलं अत्यंत सामान्य परिस्थितीतली आहे. हे आज पाहावे तर कुठल्याही मल्टिप्लेक्स या थिएटरला गेलेली नाहीत. त्यांना त्या थिएटरला नेऊन भव्य दिव्य स्वरूपामध्ये त्यांच्यामध्ये संस्कृती रुजवण्याचं आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं समर्पण, शौर्य आणि पराक्रम दाखवण्याचं कार्य झालेलं आहे. याचा निश्चितच आपल्याला पुढच्या पिढीला फारच फायदा होईल.
कळवण नगरीतील शिवस्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत भूषणदादा, माननीय भूषणदादा पगार यांनी हा जो अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला, यामुळे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा ही आमच्या मुलांना ऐकायला मिळाली. त्याचबरोबर आमचे जवळजवळ कळवण शहरातील सर्वच शाळांमधील विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहायला मिळाला. त्यासोबतच आम्हा शिक्षकांना सुद्धा यांची शौर्यगाथा बघायला मिळाली आणि त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या चरित्र घडणीवर खूपच चांगला परिणाम होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि त्यामुळे आम्ही शिवस्मारक समितीचे सर्व शिक्षकांच्या वतीने आणि पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आभार देखील मानू इच्छितो. आमच्याकडे जिल्हा परिषद म्हटलं की सर्वच तळागाळातील विद्यार्थी हे शाळेमध्ये शिकत असतात. काही विद्यार्थी असे असतात की त्यांना थिएटर काय असतं हे सुद्धा माहिती नसतं. अशाही विद्यार्थ्यांना या उपक्रमामुळे हा चित्रपट बघायला मिळाला आणि त्यांची गाथाही बघायला मिळाली. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकवर्गातून सुद्धा खूप आनंद व्यक्त होत आहे.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.